थेटेगव्हाण येथील आदिवासी भिल्ल समाजाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध नसल्याने नातेवाईकांनी थेट dharur तहसील कार्यालयाच्या दालनात प्रेत आणत ठिय्या मांडला. dharur तालुक्यातील थेटेगव्हाण येथील मयत संजय नामदेव माळी यांचा दीर्घ आजाराने आज सकाळी मृत्यू झाला. गावात आदिवासी भिल्ल समाजाची एकोणीसशे एक्क्याण्णवची जी जागा होती त्या जागेवर जुने गावठाण होते, त्या जागेवर अतिक्रमण केले आहे. आज जुन्या जागी अंत्यविधी करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने मृतदेह थेट dharur तहसील कार्यालयाच्या दालनात आणला. नातेवाईक लोकांनी येथे मोठी गर्दी केली होती. यावेळी तहसील कार्यालयासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. दुपारपर्यंत अंत्यविधीसाठी जागेचा प्रश्न मार्गी लागला नव्हता.